जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करता epeek pahani सुरू झालेली आहे. नवीन अद्ययावत D C S e pik pahani four point zero या नवीन व्हर्जनच्या माध्यमातून, या नवीन ऍप्लिकेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. एक ऑगस्ट पासूनची याची सुरुवात होती, परंतु दोन ऑगस्ट नंतर हे ऍप्लिकेशन सुरू झालं आणि चौदा सप्टेंबर पर्यंत या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपली ई पीक पाहणी करता येणार आहे. परंतु मित्रांनो, ई पीक पाहणी सुरू झाली हे सर्वांना माहीत झालं. ई पीक पाहणी करायला शेतकऱ्यांनी सुरुवात देखील केली, परंतु या ऍप्लिकेशन मधील बदल, त्याच्यामधले नवे व्हर्जन, जुने व्हर्जन हे अद्याप शेतकऱ्यांना काही न समजणाऱ्या अशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळे माझ्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणीचं ऍप्लिकेशन आहे, त्याच्या माध्यमातून गेल्या वर्षी केल्याप्रमाणेच ई पीक पाहणी करावी असाही काही शेतकऱ्यांचा समज होतो आणि त्या पद्धतीने ते ई पीक पाहणी करण्याचा प्रयत्न करतात. परंतु ऍप्लिकेशन अपडेट करण्यात आलेलं आहे. पूर्णपणे केंद्र शासनाचं जे D C S digital crop surveyor application आहे ते या ठिकाणी आता वापरलं जात आहे. त्याच्याच माध्यमातून आता हा ई पीक पाहणीचा प्रकल्प राबवला जातोय. याच्यामध्ये जी काही अचूकता आहे ती अचूकता साध्य करण्यासाठी पिकापासूनचं अंतर हे निश्चित करण्यात आलेलं आहे. लॉंगिट्यूड, लॅटिट्यूड अर्थात अक्षांश, रेखांश हे या ठिकाणी त्या ठिकाणी अतिशय अचूक असे घेतले जात आहेत आणि तिथलं अंतर देखील तेव-, जेवढं कमी असेल तेवढी त्याच्यामध्ये अचूकता देण्यात आलेली आहे. मग अशा ऍप्लिकेशनच्या माध्यमातून ही पीक पाहणी केली जाते. पण शेतकऱ्यांकडे काय जुनं ऍप्लिकेशन आहे. आता हे व्हर्जन जे आहे आपण, अ, जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला खाली व्हर्जन दाखवत आहे. जर जुनं व्हर्जन असेल तर थ्री पॉईंट जे काही व्हर्जन असेल तुमचं ते दाखवेल आणि प्ले स्टोअरवरती जर गेलं तर तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट म्हणून ऑप्शन येईल. आणि आपण जर नवीन व्हर्जन घेतलं तर नवीन व्हर्जनला आपण खाली पाहू शकता फोर पॉईंट झिरो असं दाखवलं जात आहे. अर्थात हे अपडेटेड व्हर्जन आहे. आता बरेच जण काय करतात ना, अपडेट करतायत तरी सुद्धा त्याच्यामध्ये काही एरर येत आहेत. सिम्पली मी पाठीमागं सुद्धा सांगितलं होतं की ऍप्लिकेशनला जायचंय, ऍप्लिकेशन डायरेक्टली त्याला डिलीट करून टाका, म्हणजे अनइन्स्टॉल करून टाका, पूर्णपणे ऍप्लिकेशन हटवून घ्या, काही तकलीफ नाही त्याच्यामध्ये. आणि पुन्हा एकदा नव्याने ऍप्लिकेशन इन्स्टॉल करा. नव्याने ऍप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला आता एक वेळेस ओ टी पीचं व्हेरिफिकेशन आहे लॉग इन करण्यासाठी, नोंदणी करण्यासाठी. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये जे काही इतर शेतकऱ्याचे, अ, खाते असतील ते खाते आत-, आतमध्ये जोडू शकता. तुम्हाला जे किती शेतकऱ्याची ई पीक पाहणी करायची तेवढी खाते तुम्ही त्याच्यामध्ये आतमध्ये जोडू शकता आणि ई पीक पाहणी करू शकता. आता याच्यामध्ये ऍप्लिकेशन जर जुनं असेल, जर अपडेट केलेलं असेल तरी सुद्धा त्याच्यामध्ये काही बग येत आहेत, तरी सुद्धा काही त्याच्यामध्ये एरर येत आहेत. हे सगळे एरर हटवण्यासाठी तुम्ही या नवीन ऍप्लिकेशनच्या माध्यमातून ई पीक पाहणी करू शकता. तर मित्रांनो, ई पीक पाहणी सुरू झाली आहे. आपल्या शेताच्या जे काही मध्यावधी भाग असेल त्या सेंटर पॉईंटवरून आपल्या सर्वे नंबरच्या आपल्या पिकाची ई पीक पाहणी करू शकता. पीक विमा जर भरला असेल तेच पीक शेतात लावलेलं असेल त्याचीच ई पीक पाहणी करा. आणि यावर्षी ई पीक पाहणी करत असताना एकदम शंभर टक्के रिअलिस्टिक ई पीक पाहणी करून घ्या, कारण या ई पीक पाहणीच्या बेसवरतीच तुमच्या ज्या काही तुम्हाला दिल्या जाणाऱ्या सेवा सुविधा असतील किंवा जे काही लाभ असतील, फक्त पीक विमाच नाही, पीक विम्यापुरती ई पीक पाहणी मर्यादित नाही. बऱ्याच जणांचा गैरसमज आलाय, मी पीक विमा भरलेला नाही मग मी ई पीक पाहणी नाही केली तर चालेल का वगैरे वगैरे. भावांतर योजना एखाद्या पिकाची असेल, तुमची हमीभावानं एखाद्या पिकाची खरेदी असेल, एखाद्या पिकाचं झालेल्या नुकसानाचे नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, प्रत्यक्ष ज्या योजना आता भांडवली गुंतवणूक पाच हजार कोटीची केली जाते, प्रथम येणार प्रथम प्राधान्य योजनाचा लाभ दिला जातोय. तुम्हाला महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती आता तुमच्या पिकाची नोंद करण्याची तरतूद नाही. तुम्ही जे काही ई पीक पाहणी कराल, जो काही डाटा तुमचा ॲग्रीस्टॅकला जाणार आहे, क्रॉपचा जो डाटा अपडेट होणार आहे तोच डाटा तुमचा बाय डिफॉल्ट महाडीबीटीच्या पोर्टलला सुद्धा येणार आहे. पीक कर्ज घेत असताना आता तुम्हाला पीक कर्जासाठी पहिल्यासारखे पेपर पाहिजे वगैरे राहणार नाही. पीक कर्ज हे तुम्हाला जनसमर्थ पोर्टलच्या माध्यमातून दिले जातात, ॲग्रीस्टॅकची त्याच्यामध्ये केवायसी केली जाते. अर्थात तुमच्या शेतामध्ये काय पीक आहे हे तुम्हाला कुठं जाऊन सांगायची गरज नाही. आता का पीक महत्वाचं आहे याच्याबद्दल आपण यापूर्वीच माहिती घेतलेली की तुमच्या शेतात कांदा असेल तर तुमचा पीक कर्जाचा भाग वेगळा असणार आहे, तुमची फळबाग असेल, द्राक्ष असतील तर वेगळं पीक कर्ज आहे, ऊसासाठी वेगळं पीक कर्ज आहे, सोयाबीनला वेगळं पीक कर्ज आहे, बाजरीला वेगळं पीक कर्ज आहे. त्याच्यामुळे तुमचं पीक काय हा तुम्हाला कुठेही जाऊन सांगण्याची गरज पडणार नाही. पिकाची माहिती ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये अपडेट करणार आहे. अतिशय महत्त्वाचा असा प्रकल्प आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःसाठी आपल्या सातबाऱ्यावरती, पूर्वी जर आपण पाहिलं तर तलाट्याकडे जाऊन शेतकरी आपला पीक पेरा लावून घ्यायचे, आता तो पीक पेरा आपल्याला स्वतः घरबसल्या लावायची तरतूद करून देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे हा ई पीक पाहणीचा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे, तो आपल्या माध्यमातून राबवणं गरजेचं आहे. आपली ई पीक पाहणी करून घ्या. चौदा सप्टेंबर लास्ट आहे, परंतु ती खूप लांबची वेळ आहे, खूप जास्त दिवस आहे, तोपर्यंत तुम्हाला बरेच सारे लाभ मिळण्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. त्याच्यामुळे जेवढ्या लवकर शक्य तेवढ्या लवकर तुमची ई पीक पाहणी करून घ्या. सर्वात प्रथम आपली ई पीक पाहणी करण्यासाठी नवीन ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या. धन्यवाद.